CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विश्वजीवन असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्य याच्याकडून बांधकाम कामगारांना संसारोपयोगी साहित्य व पेटी संच वाटप. विश्वजीवन संघटित कामगार संघटनेतर्फे नोंदणीकृत बांधकाम कामगारांना संसारोपयोगी साहित्य व पेटी संच वाटप करण्यात आले. त्यास कामगारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कवठे महांकाळ येथे विश्वजीवन असंघटित कामगार संघटनेच्या वतीने नोंदणीकृत कामगारांना संघटनेच्या कार्यालयात संसारोपयोगी साहित्य व पेटी संचचे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सुमारे तीनशे सोळा बांधकाम कामगारांना वाटप करण्यात आले. त्यासाठी विश्वजीवन असंघटित कामगार संघटनेचे संस्थापक तुषार कांबळे, प्रदेशाध्यक्ष मनसूर आत्तार, प्रदेश उपाध्यक्ष गौतम कांबळे, खजिनदार प्रीतम चंदनशिवे, प्रदेश सचिव दिलीप कांबळे, कार्याध्यक्ष रुक्साना आत्तार यांनी नियोजन केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी दिलीप विजयकुमार कांबळे, सांगली जिल्हा ग्रामीण.